नमस्कार मित्रांनो, Turning points day to day या चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज 3 ऑगस्ट 2024 या दिवसाचे चालू घडामोडी पाहू. मला शक्य झालं तर 10 ते 11 वाजेपर्यंत व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करतो, नाहीतर मग सायंकाळी तर 100% मी प्रयत्न करेलच. या चालू घडामोडीची PDF तुम्हाला टर्निंग पॉईंट्स ॲपवरती तुम्हाला ही मिळून जाईल. त्यामध्ये फ्री स्टडी मटेरियल यामध्ये तुम्ही सर्च करा. मित्रांनो, अभ्यास कितीही केला तरी टेस्ट तुम्हाला सोडवावं लागतं. टेस्ट स्वरूपात अभ्यास करण्यासाठी केवळ 10 रुपयेमध्ये चालू घडामोडीची वार्षिकी बॅच मी आपण लॉन्च केलेली आहे. ते ॲपवरतीच आहे. तुम्ही आज जॉईन केल्यानंतर जानेवारी 2024पासून ते येणाऱ्या एक वर्षापर्यंत तुम्हाला या चालू घडामोडी मिळतील. उद्या किंवा परवा पॅरिस ऑलिम्पिक यावर ऑब्जेक्टिव्ह सिरीज आपण बनवणार आहोत. ठीक आहे, ही झाला ॲडव्हर्टाईजचा भाग. आता आपण मेन मुद्द्याकडे येऊ. कोणत्या शहरात 2 दिवसीय राज्यपाल परिषदेचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी ते झालेलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह हे देखील तिथे उपस्थित होते. पुढचा प्रश्न पाहूया. हां बरं, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल CP Radhakrishnan हे आहेत. ते मूळ तमिळनाडूचे आहेत आणि महाराष्ट्रातील हरिभाऊ बागडे यांची राज्यपाल म्हणून राजस्थान येथे नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहू. राज्यातील पहिले सौरग्राम कोणते गावाला होण्याचा मान कोण सॉरी राज्यातील पहिले सौरग्राम होण्याचा मान कोणत्या गावाने पटकावला? हे मान्याची वाडी हे गाव आहे, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे. आणि हे असे पहिले, दुसरे असे पहिले जर असलं ना, फर्स्ट स्टारच करून ठेवा तुमच्या नोट्समध्ये. हा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कर्जत येथील प्रादेशिक कृषी संशोधन केंद्राने भाताचे 3 वाण विकसित केले असून ते पुढील प्रमाणे आहेत. कोकण संजय, कर्जत 10, ट्रॉम्बे कोकण खारा. मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न येतो, कोकण संजय हे कशाचे वाण आहे, कर्जत 10 कशाचं आहे, ट्रॉम्बे कोकण खारा कशाचे आहे? बरं, त्याच्या पुढे जाऊन कोणत्या कृषी विद्यापीठानं ते डेव्हलप केलेलं आहे? कोकण कृषी विद्यापीठ तुम्हाला माहीत आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत यांच्या नावानं आहे. सोबत तिथले प्रादेशिक केंद्र आहे कर्जत, यांनी विकसित केलेलं आहे. आता पुढे चालून जरी जास्त विचारलं तर आता पुढचे जे मुद्दे दिले ते ग्रामसेवक आणि कृषी सेवकलाच उपयोगी पडतील जास्तीत जास्त आणि राज्यसेवा पूर्व आणि मुख्यला. बरं, कर्जत जे काही कर्जत आहे, कर्जत 10ची वैशिष्ट्ये काय ते पाहूया. हा वाण गरवा प्रकारातील असून 140 ते 150 दिवसात ह्याचं उत्पादन मिळू शकतं. उत्पादकता हेक्टरी 40 ते पंच सॉरी 45 ते 55 क्विंटल असून हे जी वाण आहे जमीन वाण पाणथळ जमिनीसाठी अतिशय उपयुक्त आहे. प्रमुख कीड व रोगास मध्यम प्रतिकारक असणार आहे.
ट्रॉम्बे कोकण खारा हे जे वाण आहे हे देखील निमगरवा प्रकारातील आहे. लागवडीपासून साधारण 125 ते 130 दिवसाच्या उत्पन्न मिळतं. स्वरूप जे आहे लांबट बारीक दाण्याच्या प्रकारातील आहे. उत्पादन हेक्टरी 40 ते 45 क्विंटल उत्पादन मिळेल. उपयुक्त जमीन कोणत्या प्रकारची लागेल तिथं? कोकण विभागातील क्षारपड जमीन आणि 6 EC पर्यंत हिची क्षार सहन करण्याची क्षमता आहे. आणि शेवटचं जे कोकण संजय आहे ती निमगरवा प्रकारातील आहे आणि कालावधी लागवडीपासून 125 ते 130 दिवसात हे पीक कापणीसाठी येतं. स्वरूप लांबट आणि बारीक आहे. 50 ते 55 क्विंटल उत्पादन होऊ शकतं प्रति हेक्टरी. प्रति हेक्टरी कीड आणि रोगास हे वाण मध्यम म्हणजे मध्यम स्वरूपाचा आहे जे प्रतिकार करायचे आहे ते. पुढे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2010 पुनर्विलोकन समितीचे अध्यक्ष कोण आहेत? डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आहेत. सांस्कृतिक मंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? तर सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीची सदिच्छा दूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर ती मुलगी आहे दुआ. काय झालं होतं, कागलमध्ये एक मुस्लिम दाम्पत्य होतं, त्यांना जन्मल्यावरच ह्या मुलीला फुफ्फुसाचा एक गंभीर आजार होता. आता पैशाची अडचण असल्यामुळं हसन मुश्रीफ साहेब यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतून जे आहे ना हे आर्थिक मदत त्यांना मिळवून दिलं. त्यामुळे त्यांनी स्वतःहून यांचे वडील किंवा आई हे म्हणजे काम करत होते की मुख्यमंत्री सहायता निधीसाठी असं. नंतर मग हिलाच ब्रँड अँबॅसेडर घोषित केण्यात आलेलं आहे. All in the Family the Trump and How We Got This Way या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? फ्रेड ट्रम्प आहेत. ट्रम्प कुटुंबातील हे आहेत. सध्या ट्रम्प हे इलेक्शन प्रचारामध्ये बिझी आहेत हे तुम्हाला माहीत आहे. बुकर पुरस्कार कोणाला दिला जातो? हा पुरस्कार दिला जातो तो लेखकांना. टँगो हे कशाचे वाण आहे? संत्रा. नुकतेच भारतात सह्याद्री फार्म नाशिकतर्फे भारतात पहिल्यांदाच आयात करण्यात आलेला आहे. नागपूर ते मुंबई दरम्यान असलेले समृद्धी महामार्ग एकूण किती किलोमीटरचे आहे? तर 701. हे कोणत्या दोन शहरादरम्यान आहे, अंतर किती आहे, हे प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे. एकूण किती जिल्ह्यातून जातं, कोणत्या जिल्ह्यातून जात नाही, अशा प्रकारचा अभ्यास करणं तुम्ही गरजेचं आहे. केंद्र सरकारने 2010मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली पश्चिम घाटाचा अभ्यास करण्यासाठी एक समिती स्थापन केली होती? पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ. वायनाड येथे जे काही भूस्खलन झालेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर ही सध्या चर्चेत आहेत. सोबत केंद्राने 2003मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली पश्चिम घाटाच्या संरक्षण आणि संवर्धनाच्या अनुषंगाने अभ्यास करून शिफारसी करण्यासाठी एक उच्चस्तरीय अभ्यासगट नेमला होता? तर ते होते के कस्तुरी रंग. पश्चिम घाटाच्या वेस्टर्न घाट जे आहे त्याच्या 37% त्यांनी इकोसेन्सिटिव्ह म्हणून घोषित केलं होतं. म्हणजे तिथं ड्रिलिंग, खनन हे ते होत असल्यामुळे जमिनी पोकळ व्हायला लागल्यात, त्याचा इम्पॅक्ट हे कालांतराने पडत असतं. आणि विशेष म्हणजे या दोन्ही समितीनं पश्चिम घाटामध्ये येणाऱ्या काळात खूप मोठी आपत्ती होऊ शकते. तर तब्बल 250पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालेल्या अद्याप कितीतरी बेपत्ता आहेत. तर जिल्हा लक्षात राहू द्या वायनाड. राहुल गांधी यांचा मतदारसंघ देखील होता, परंतु तिथून राजीनामा दिला त्यांनी आणि रायबरेलीला हे केलं. तिथं आता प्रियंका गांधी निवडणूक लढवतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डॅश डॅश मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला प्रारंभ करण्यात आला. सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर येथून त्यांनी काहीतरी अर्ज भरला एका लाभार्थी महिलेचा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राज्याचे प्रधान मुख्य वन संरक्षण पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? शोमिता बिश्वास यांची. या महिला असून महिला राज सुरू झालेल्या महाराष्ट्रात असं सगळ्या वर्तमानपत्रात येत आहे. कारण पोलीस प्रशासनामध्ये पोलीस महासंचालक जो कोणी असतो तो उच्च पदावर देखील रश्मी शुक्ला असून आणि प्रशासन क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्थानी मुख्य सचिव असतात, त्या ठिकाणी सुजाता सोनिक या आहेत पदावर. 56व्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आला? रियाद, सौदी अरेबिया या ठिकाणी. भारतात डॅश डॅश या शहरात 55 वर्षानंतर, सॉरी, 65 वर्षानंतर होत असलेल्या कितव्या 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी तज्ज्ञांच्या परिषदेचे म्हणजे ICEA उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर नवी दिल्ली येथे इंटरनॅशनल असोसिएशन ऑफ ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्सतर्फे हे परिषदेचे आयोजन केलं जातं. जे काही आयोजनचं थीम आहे, शाश्वत कृषी अन्न प्रणालीच्या दिशेने परिवर्तन, ही थीम आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते राज्य महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ कोठे झाला? सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बरं, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव. औरंगाबादचे नामकरण जे आहे ते छत्रपती संभाजीनगर केले, बरोबर. आणि उस्मानाबादचे नामकरण काय करण्यात आलं होतं? धाराशिव. त्याच्यावर जे काही नामांतरच्या विरोधात याचिका टाकली होती ती फेटाळण्यात आलेली आहे, म्हणून हे नाव कन्फर्म झालेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रतिमहा एकूण किती रुपये खात्यावर मिळणार आहेत? तर ते 1500 रुपये प्रतिमहा मिळणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ह्या आजच्या करंट अफेअर्स झालेले आहेत. मित्रांनो, GMC taste series चालू आहे, त्याची फी आहे 31 रुपये. 10 फुल टेस्ट असतील. सध्या 3 फुल टेस्ट अपलोड केलेले आहेत. घटकनिहाय देखील टेस्ट आपण अपलोड करणार आहे, ते देखील त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजच्या फोल्डरमध्ये मिळून जातील. आणि GMC Telegram channel तुम्ही जॉईन करा GMCसाठी. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.